बीडमध्ये पुन्हा एकदा राजकीय तापमान प्रचंड वाढले. आता स्थळ आहे Gevrai. गेवराईच्या रस्त्यांवर घोषणा, दगडफेक, पुतळे जाळणे आणि दुग्धाभिषेक असं बरंच काही दिवसभरात घडले. कोणी कोणाला कुत्रं म्हणालं, कोणी दंडुक्याची भाषा केली. त्यामुळे गेवराईत पुन्हा एकदा बारूदच्या कोठारावर उभी असल्याचं दिसतंय. नेमका कोण कोणाशी भिडतोय, का भिडतोय आणि यामागे राजकारण दडलंय का, हे सगळ्या प्रश्नांची आपण चर्चा करूया पुढच्या पाच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. कहाणीला सुरुवात होते तेवीस ऑगस्ट पासून. बीडमध्ये प्राध्यापक laxman hake एका बैठकीसाठी आले होते. बैठकीत त्यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देऊ नये असं ठणकावलं. देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आणि जरांगे पाटलांवर टीकाही केली. पण हाके इथेच थांबले नाही. त्यांचा रोख होता थेट गेवराईचे आमदार vijay singh pandit यांच्यावर. त्यांना उद्देशून बोलताना हाके म्हणाले, गेवराईचा आमदार पंडित काय त्याचं, vijay singh pandit निवडून आलेला आमदार, तुझ्या मतदारसंघातील दोन तीन लाख जनतेच्या हिताची काळजी तुझ्यावरच आहे. तू तशी विधानसभेत शपथ घेतली राजा, तू बॅनर लावले, तू ओबीसीच्या दारात ये, तुला दांडकच काढतो, काय ओबीसी आहे हे तुला दाखवतो, असे म्हणत त्यांना डिवचले. या शब्दांनी जणू Gevrai पेटलीच. पंडित समर्थक संतापाने रस्त्यावर उतरले. शास्त्री चौकात घोषणाबाजी, हाके यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले आणि मग थेट पुतळ्याचं दहन केलं गेलं. मात्र दुसऱ्या बाजूला हाके समर्थकही शांत बसले नाहीत. त्यांनी पाडळशिंगी येथे हाके यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातला. त्यामुळे vijaysingh pandit आणि laxman hake यांच्या कार्यकर्त्यात उघड उघड संघर्ष होणार हे दिसून आले. इथं गोष्टीला अजून एक गोष्ट घडली, ती म्हणजे धनगर समाजातील एका कार्यकर्त्याने हाके यांच्या तोंडाला काळ फासण्याची धमकी दिली. त्या कार्यकर्त्याला पोलिसांनी लगेच ताब्यात घेतलं, पण लगेचच या कार्यकर्त्याला सोडून द्या म्हणत पंडित समर्थक पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलनासाठी बसले. दबाव वाढला आणि पोलिसांनी अखेर त्या कार्यकर्त्याला सोडलं. दरम्यान इकडे आमदार vijay singh panditही संतापाने हाकेवर तुटून पडले. त्यांनी laxman hake यांना थेट दलाल, श्वान, स्ट्रीट डॉग, रिचार्जवाला डॉग असं संबोधलं. हा मंत्रालयात दलालगिरी करतो. दोन हजार चोवीस मध्ये माझ्या विरोधात प्रचार केला, पण विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं, असं म्हणत त्यांनी हाके यांना उघड आव्हान दिलं. हे सगळं सुरू असतानाच हाके पुन्हा बोलायला लागले. यावेळी त्यांनी आपला मोर्चा अजित पवारांकडे वळवला. ते म्हणाले, अजित पवार सत्तेत असताना त्यांचे आमदार जरांगेच्या व्यासपीठावर मांडीला मांडी लावून बसतात, हे सत्ताधाऱ्यांना दिसत नाही का, असे सवाल त्यांनी केला. माझा पुतळा जाळलात, आता मी स्वतः गेवराईत येतो, बघतो कोण मला अडवतं ते, असे म्हणत सायंकाळी पावणे सहा वाजता laxman hake गेवराईत पोहोचले. पण जिथं ते पोहोचले तिथेच जमाव आधीपासून संतापलेला उभा होता. vijaysingh pandit यांचे कार्यकर्ते मोठमोठ्याने घोषणाबाजी करीत होते. मग हाके यांच्या गाडीतून उतरून काही जण गाडीच्या बोनटवर चढले. त्यांनी घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांना आणखीन चिथवले.
हाबूक ठोकली आणि मग सुरू झाली दगडफेक, चप्पलफेक. पोलिसांनी जमाव पांगवला. यानंतर आमदार vijay singh pandit म्हणाले, जो प्रकार घडला तो क्रियेला प्रतिक्रिया आहे. एवढा उन्माद कोण खपून घेणार? काय कारण? तीन चार दिवसापासून बीड जिल्ह्यात तिथं बैठका घेऊन समाजाचा समाजामध्ये तेढ निर्माण करणे, काहीतरी विषय काढून खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं, तुला दणक्याने मारू अशी एकरी भाषा वापरायची, मला दणक्याने मारू म्हणजे याला काय म्हणायचंय? मी जिल्हा अधिकाऱ्याशी संपर्क केला आणि तक्रार केली. मला माझ्या गावात येऊन बघून घेतो अशी धमकी देतो. मी जर सांगितले असते तर त्यांना गेवराईच्या बाहेर जाऊ दिलं नसतं, अशी प्रतिक्रिया आमदार vijay singh pandit यांनी दिली. पण प्रश्न उभा राहिला, हाके यांनी आव्हान दिलं होतं, मग त्यांना पोलिसांनी गेवराईत येऊच का दिलं? दिलं तर आधीपासून जमलेल्या कार्यकर्त्यांना हाके येण्यापूर्वी का हकलून दिले नाही? इथं एक भीती सतावते ती म्हणजे मागच्या वेळी जेव्हा माजलगाव आणि बीड पेटलं होतं त्याआधी ठिणगी पडली होती ती गेवराईतच. तेव्हाही आंदोलनकर्त्यांनी आजी माजी आमदारांच्या घरांना घेराव घातला होता, घोषणाबाजी केली होती. पुढे पुढे हा प्रकार इतका वाढत गेला की या असंतोषाचा आगडोंब थेट माजलगाव आणि बीडमध्ये पाहायला मिळाला. त्याही वेळी पोलिसांना या सगळ्यांची कल्पना आधीपासूनच असताना त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. आजही तेच झाले. कोणी हाके यांना कुत्रा म्हणतो, कोणी जीभ हासडण्याची धमकी देतो, कोणी आमदारांना दंडुक्यांनी मारण्याची भाषा वापरतो, पण पोलीस मूकपणे पाहत आहेत. हे सगळं सरकारलाच हवं आहे का? जरांगे पाटील यांचा मोर्चा सत्तावीस तारखेला मुंबईला पोहोचायचा आहे, पण तो मोर्चा आंतरवालीतच रोखण्यासाठी गेवराईत मुद्दाम हिंसाचार पेटवण्याचा डाव तर नाही ना? गेवराईतून सुरू झालेली ही धग अख्ख्या जिल्ह्यातील शांततेला भस्म करून टाकणार का, की वेळेत सगळं थांबेल? हा संघर्ष फक्त दोन नेत्यांच्या बेताल वक्तव्यातून उफाळलाय का, की यामागे सरकार पुरस्कृत मोठं राजकारण नडले? तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.